नमस्कार, तर कसे आहात सगळे? नक्कीच चांगले असाल. तर आम्ही जेव्हा पंजाबमध्ये पोस्टेड होतो तेव्हा आम्ही तिथे एक देवी तालाब मंदिर म्हणून होतं प्लेस, म्हणजे मंदिर होतं, तर आम्ही तिथे गेलो होतो. तर हा व्लॉग तेव्हाचाच आहे आणि आम्ही आता फायनली पोहोचलो आहे मंदिरजवळ. हेच आहे ते मंदिर, श्री देवी तालाब मंदिर असं बोलतात तिथे. तर बघू शकता, हे बाहेरची बाजू आहे मंदिराची आणि आम्ही जस्ट आता एंट्री करत आहे आत. आता आम्ही पोहोचलो आहे आत मंदिरात. तर बघू शकता, हे म्हणजे असा एरिया आहे. थोडंफार मला ते गोल्डन टेम्पल टाईप थोडंफार वाटलं, कारण तसंच पाणी वगैरे इथे आहे. म्हणजे जास्त सेम नाही, पण तसंच हे बघू शकता, असंच गोल्डन टेम्पलला पण थोडंफार आहे. तर तसंच हे मंदिर वगैरे होतं. तर आता आम्ही मंदिरात चाललो आहे. तर मंदिरात देवीची गाणी वगैरे चालू होती आणि जे पाणी होतं त्यात मासे वगैरे पण भरपूर होते. तर आम्ही आणायला जाता जाता मासे वगैरे दाखवले. तुम्ही बघू शकता, मासे वगैरे होते त्यात. इतकं म्हणजे दिसत नाही आहे, पण आहेत, मासे होते भरपूर. आणि मंदिरात मेन प्रॉब्लेम काय होतो की भरपूर मंदिरात फोटोज व्हिडिओज अलाउड नसतात. त्यामुळे मी इतका मंदिरात ओरडा खाल्ला आहे, असे भरपूर मंदिरात मी ओरडा खाल्ला की ते फोटो नाही काढायचे. हेच बघू शकता, हे म्हणजे हे मंदिर आहे श्रीदेवी तालाब मंदिर असं. मग त्यानंतर आम्ही लाईनमध्ये उभारलो. किती का स्वच्छता आहे. तर तिथे महादेवाचं पण मंदिर होतं, तर तिथलंही आम्ही दर्शन घेतलं आणि मस्त होतं मंदिर, मला पण आवडलं. आणि देवी तालाब मंदिर असं म्हणजे नाव पण वेगळं होतं. तिथे आणखी भरपूर मंदिरं वगैरे होते. मी तिथले व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आणि मला म्हणजे आता कनी मंदिरात जाऊन व्हिडिओ करायचं म्हटलं ना भीतीच वाटते, कारण मी इतका ओरडा खाल्ला आहे मंदिरमध्ये. हे बघू शकता मंदिर आणि ह्याच्या आतलं जे काम वगैरे होतं, म्हणजे जे कोरीव काम किंवा जे काय होतं ते खूप छान होतं. त्यानंतर फायनली आम्ही आता दुसरीकडे निघालो आहे. म्हणजे तिथे भरपूर काही काही बघण्यासारखं होतं, तेच आम्ही बघायला चाललो आहे. आणि आणायचा बस इतकंच चाललेलं की मला उचलून घ्या, जरा पण चालायला बघत नाही, बस मला उचलून घ्या उचलून घ्या इतकंच तिचा हट्ट असतो, कुठेही जावा.
फोन आलं होतं ते लाल माता राणी असं काहीतरी आहे तिथे, असं नाही ते डबल मंजिल आहे.
हे काय ते पण असंच होतं.
असं डबल मंजिल.
हे आणि हेच आहे. हा सेल घालायचं असेल ना?
अरे, झालं पण किती काय?
हा ना.
दे बाबा, देखो Anyaapunya कितने दे बाबा देखो. ये लवकर Anyaapunya ये.
तिथे माता राणीची काहीतर, वैष्णोदेवी का माता राणीची काहीतरी गुहा होती. मग आम्ही तिथेच आत दर्शन करायला चाललेलो. मग लाईनमधून आम्ही आत चाललो आहे आणि तुम्ही बघू शकता, आत जाताना ना तिथे मध्ये पाणी होतं, म्हणजे पाण्यातून जावं लागत होतं. तर खूप छान वाटलं असं थंड थंड पाणी वगैरे आणि आत इतकं भारी वाटत होतं. तुम्ही बघू शकता. आणि असं वाकून जायला लागत होतं. भरपूर लोक होते आणि लगेच झालं दर्शन. असं गुहेत होतं ना, त्यामुळे असं पूर्ण वाकून जावं लागत होतं, असं होतं. आणि पाणी ऑलमोस्ट म्हणजे गुडघ्याच्या थोडं खालीपर्यंत पाणी होतं, इतकं पाणी होतं. हां, गुडघ्याच्या थोडंसं खालीपर्यंत पाणी होतं. तर तिथं मला खूप छान वाटलं पाण्यातून. असं मंदिर असावं जिथे पाण्यातून जावं लागत असेल तर खूपच भारी. तर हे आतून असं आहे, गुहेसारखं होतं आणि खूप थंड असं होतं.
किसका आपका?
तर आत गुहेमध्ये हे देव वगैरे होते. त्यानंतर आम्ही आता गुहेतून बाहेर पडलो आहे. त्यानंतर पुढे जाऊन आणि एक छोटंसं मंदिर होतं आणि एक गुहा होती. ह्या गुहेला म्हणजे मला आता आठवत नाही आहे काय म्हणत होते, म्हणजे मी नावच विसरलो आहे त्या गुहेंचं. तर ही अशी ही दुसरी गुहा होती, म्हणजे आतून दर्शन करायला.
मस्त वाटलं नाही ते पाण्यात ना? पत्नी हात लगाव. पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर. कोण?
पाणी पडते. इथं पण पाणी आहे का?
कोणाच
काय वाटतं पाणी.
नाही.
त्यानंतर आम्ही तिथलं दर्शन वगैरे केलं आणि तिथं पाळणे वगैरे लागलेले. मग पाळणे बघितले की आणायला लगेच ते पाळण्यात बसायचं असतं. मग आम्ही तिकडे गेलो. जास्त नव्हते, होते बऱ्यापैकी पाळणे. त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण तिघं पण बसूया पाळण्यात. मग आम्ही बसलो जाऊन त्या पाळण्यामध्ये. जास्त नव्हते, आम्ही बसलो आणि भरपूर वेळ बसलो. ते म्हटलं की चालू होईल, चालू होईल पाळणा. खूप वेळ वाट बघितली आणि मग ते जे पाळणेवाले होते ते म्हटले की पाळणा चालूच होत नाही आहे, बंदच पडला आहे. मग मूडच सगळा हाफ झाला, कारण की हा एकच म्हणजे मोठ्यांना बसण्यासारखा पाळणा होता. त्यामुळे आम्ही मग गेलो तिथून निघून. मग आणि आणि हट्ट केला, मला आणि पाळण्यात बसायचं, मग तिला पुन्हा बसवलं.
अच्छा है.
आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही क्वार्टर्समध्ये जायला निघालो आहे. तर छान झालं दर्शन. तर जाता जाता म्हटलं की काहीतरी खावावं. मग तिथे आम्ही लस्सी आणि चाट घेतला. लस्सी ठीक होती, पण चाट खूपच मस्त होता. तुम्ही बघू शकता, खूप छान होता चाट. तर आम्ही चाट वगैरे खाल्ला आणि घरी जायला निघालो. तर असं झालं की गाडीच पंक्चर झाली आणि एकतर रविवार असल्यामुळे सगळी गॅरेज वगैरे बंद होते. मग आम्ही थोडा वेळ इकडे तिकडे फिरलो. एक माणूस इकडे, एक माणूस तिकडे सांगत होता. मग तिथे काका भेटले, त्यांनी यांना गाडीवरून घेऊन गेले आणि दुकान दाखवलं. मग आम्ही गेलो तिथे गाडी ढकलत आणि नेमकं तो माणूस बंद करून गेला. मग आम्ही थोडं पुढे आणि गेलो तर तिथे भेटला आम्हाला गॅरेज. मग आम्ही रिपेअर वगैरे केलं आणि फायनल घरी आलो.
फायनली आम्ही घरात आलो रडत खडत. है ना अनया? आणि आपण वैतागली. चला बाय.
तर अशा पद्धतीने आमचं देवी तालाब मंदिराचं दर्शन वगैरे झालं. तिथलं लास्ट आम्ही पंजाबमधला एक पॉईंट बघितला, कारण आमची पोस्टिंग आली त्यानंतर बघितला वगैरे. पण त्या दिवशी इतका घोळ झाला आमच्यासोबत. एकतर पाळण्यात बसलो, पाळणा बंद पडला, त्यानंतर गाडी पंक्चर झाली, तर संडे असल्यामुळे दुकान पण आम्हाला सापडत नव्हते लवकर. तर एका अंकलने तिथलं हेल्प केली आम्हाला. पण असं झालं की आम्हाला भरपूर चालायला लागलं, कारण की जवळपास कुठंच गॅरेज नव्हतं. मग आम्ही खूप लांब लांबपर्यंत गेलो. मला तर वाटतं एक 2-3 किलोमीटर तरी आम्ही गाडी ढकलत गेलो. त्यामुळे खूप थकलं होतं आणि एकतर आम्हाला लवकर पोचायचं होतं घरी, पण वेळ झाला जरासा. मग इतकं नाही बोलणे खाल्ले, पण वेळ झाला. तर हे आमचं दर्शन वगैरे कसं झालं सांगा. आणि हा व्लॉग मी खूप लेटनं टाकते, कारण की मध्ये काय झालेलं, मला व्लॉगच बनवत वाटत नव्हते, खूप कंटाळा करायला लागलेले मी. पण आता म्हटलं की आता सगळे रिक्वेस्ट पण करायला, सगळ्यांचे मेसेज आलेले की व्लॉग का बनवत नाही, व्लॉग का बनवत नाही. पण आता बनवेन मी व्लॉग. आणि आता सुट्टीवर आहे त्यावर काहीतरी काहीतरी मिळतो आहे सब्जेक्ट की याच्यावर व्लॉग, त्याच्यावर व्लॉग. पण आता क्वार्टर्समध्ये गेल्यावर तिथे एकतर कोण नाही आहे, त्यामुळे बघू, तरी पण मी बनवत जाईन, कारण की आम्ही तिथे गेल्यापासून भरपूर फिरायला लागलो आहे. तर डेली आता एक दिवस आड तरी व्लॉग येतच जाईन. Thank you.